असं भरलेलं आहे.
39 सुटला या मैदानातील.
39 सुटला आणि 39 मध्ये लढत चालू आली. सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. सुंदर अशी गाडी पड्याला पळते. गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी सुसगावकरांचा बकासूर.
बघा लढत चालू आहे.
या ठिकाणी सोन्या ड्रायव्हर सोनगाव यांनी मागाशी सुंदर अशी गाडी पळवली. कोरेगाव हिंद केसरी.
आणि प्रत्येक
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू झाली. 10 गाड्या आणि 10 गाड्यांचा संग्राम.
लढत चालू आहे, काटा की लढत.
पलीकडे या ठिकाणी हरणे, अलीकडे बकासूर आहे, पलीकडे भुंगा आहे. दोघात लढत, अलीकडे बबलू त्याच्या पलीकडे बारक्या, अलीकडे बबलू त्याच्या पलीकडे बारक्या. लढत झाली. पलीकडे हरणे,
काटा किर लढत झाली.
झाली लढत. फुटलं डोळ्याचं पारणं ज्यांनी पाहिलं त्यांनी. पलीकडे हरणे आणि भुंगा पाळा, अलीकडं लखन आणि बकासूर पाळा, दोघात लढत.
4 वळवा 4 4 वळवा.
पेडगावकरांचं मैदान आणि गाड्या सुटल्या आणि लढत चालू. फायनलचा फेरा पळतोय. गाड्या लक्ष द्या. 11 गाड्या आणि 11 गाड्यांमध्ये लढत आहे. कोण होत आहे जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी? पड्याल बकासूर आहे, तिकडे हरणे आहे, तिकडे सुंदर गाडी पळते महाकालचे आणि अलीकडे महबूब आहे. लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत.
भैया ड्रायव्हर वाटेगावकर आपलं बक्षीस घेऊन जा दादा. आणि दादा गाणं लाव जरा, गुरव मंडप गाणं लाव दादा जरा. सोन्या सोन्या गुरव. कोण झाला जनतेच्या मनातला पेडगावकरांचा?